खूप चांगलं उत्तर त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात होतं का अध्यक्ष महाराज? खाली यांचा कामगार अधिकारी जातो का अध्यक्ष महाराज कंपनीमध्ये? कंपनीमध्ये जाऊन बघतो का अध्यक्ष महाराज काय चाललंय ते म्हणून? मिनिमम वेजेस मिळतं. मी परवा एका कंपनीला व्हिजिट केली, चैन कंपनी, LGB chain कंपनीला भेट दिली. मी तिथं विचारलं, रजिस्टर तुझं दाखव आम्हाला. कामगार अधिकारी, आमचा जिल्ह्याचा कामगार अधिकारी कितीदा तुझ्या कंपनीमध्ये आला? कामगार अधिकाऱ्याला बोलून घेतलं, तू केव्हा आला इथं? 2 वर्ष झाले अध्यक्ष महाराज, एकही कामगार अधिकारी तिथे गेला नाही. तुमच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काय लिहिलेलं आहे? कामगार अधिकाऱ्यांनी दर महिन्याला व्हिजिट केली पाहिजे की नाही पाहिजे? कंपनीला बघितलं पाहिजे की नाही पाहिजे? जर तुमचे अधिकारी 2-2 वर्ष जर तिथं जाणार नसतील तर कसा न्याय मिळाला अध्यक्ष महाराज कामगारांना? तिथं एक तर मुळामध्ये स्थानिक लोकांनी जमिनी द्यायच्या तुमच्या कंपनीसाठी, स्वतःच्या जमिनी द्यायच्या, ते तुमच्या आमच्या जमिनीवर तुमचे कारखाने उभा राहतात आणि तुम्ही स्थानिक लोकांना घेत नाहीत. LGB कंपनीमध्ये अध्यक्ष महाराज संपूर्ण बाहेरचे लोक आहेत, संपूर्ण बाहेरचे लोक आहेत आणि तिथं स्थानिक लोकांनी ज्या लोकांच्या जमिनी गेल्यात त्याही लोकांना जर तुम्ही घेत नसाल अध्यक्ष महाराज, तर या बाबतीत सुद्धा तुम्हाला हे तपासण्याचा पाहण्याचा अधिकार निश्चितपणे या ठिकाणी आहे. तुम्ही सर्व आज तातडीनं बैठक बोलवा आणि सर्व कंपन्यांना सांगा स्थानिक 80% लोकांना रोजगार तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्या संदर्भामध्ये तुम्ही आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी, हे माझं मत आहे अध्यक्ष.